महावितरणाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांचे उपोषण. महावितरणाच्या भोंगळ्या कारभाराला आळा घालण्यासाठी व महावितरण कंत्राटी कामगारांच्या आर्थिक शोषणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले या कारभाराविरोधात दंड थोपटले असून इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर ते उपोषणास बसले आहेत. महावितरणाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी उपोषणास पाठिंबा दिला असून त्यांचे निवेदन महावितरण कंत्राटी कामगार संघ व महावितरण संघर्ष समितीचे अभ्यासक श्रीदास होनमाने व प्रमोद पाटील आणि महावितरण संघर्ष समितीच्या वतीने कार्यकारी अभियंता चंद्रकांत डामसे यांना दिले. यावेळी व्हिजनमधील सर्व कंत्राटी कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील अशी ग्वाही महावितरणाचे अभ्यासक श्रीदास होनमाने यांनी दिली आहे. त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारात कमिशन घेऊ नये असाही मुद्दा उपस्थित करून त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करीन असे आंदोलनकर्ते संग्राम थोरबोले यांनी आपल्या मनोगताच्या वेळी व्यक्त केले. तसेच शेतीपंपाच्या रिडिंगची बिले अदा केलेल्या कंत्राटीदारावरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी संग्राम थोरबोले यांनी केली. त्याचबरोबर शाखा अभियंता दाभोळे व मुल्ला यांच्यावरती खातेनिहाय चौकशी लावून कायदेशीर कारवाई करा असा अनेक मुद्द्यांवरती संग्राम थोरबोले आग्रही होते. या उपोषणाला अनेक क्षेत्रातील सामाजिक, राजकीय लोकांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर बोरगावचे बापू बिरू वाटेगावकर यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते अण्णा महाराज वाटेगावकर यांनी उपोषण ठिकाणी भेट देऊन पाठिंबा दिला. यासह शेतकरी व महिला वर्ग यांनी चांगलाच प्रतिसाद दिल्याने हे उपोषण मोठ्या प्रमाणात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही असे जनसमुदायातून मत व्यक्त होत आहे. जर तोडगा नाही निघाला तर उद्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा महावितरण संघर्ष समिती व उपोषणकर्ते संग्राम थोरबोले यांनी दिला आहे.
कलेक्टर साहेब जरी बाहेर असले तरी ते ऑफिसच सांभाळतात, त्यामुळे ते मोस्टली बाहेर नसतात.
काल तहसील कार्यालय इस्लामपूर येथे महावितरणच्या भोंगळ कारभारासाठी चौकशीसाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलोय.
पण ते ऑफिस टायमिंगमध्ये, कारण कोर्ट हो चालतंय. काय असलं तर आता बघ ना, दोन्ही गोष्टी तुझ्या जवळच्या लागल्यात, वर 10 दहाव्या आहेत.
या संदर्भात कंत्राटदार कामगार त्यांचा मुद्दा ऐरणीवर आला असताना त्यांचे 2000 रुपये कपात हा ठेकेदार करून घेतो.
काय आहे ते मार्गी लावून घे सगळे. इलेक्शनच्या अगोदर.
या संदर्भात आम्ही काल कंत्राटी कर्मचारी यांनी निवेदन दिलंय आणि मग त्यांना सांगितले आमचं 2000 रुपये हे कापू नका असं सांगितलंय.
हा तुला नंबर पाठवून ठेवतो.
नंतर ज्या शेतकऱ्यांची 12 वर्ष झालं रिडिंग घेतलं नाही, त्या रिडिंगनुसार घेतलं नसून नंतर त्यांनी बिलं काढले, विविध कोट्यवधी रुपये त्यांनी ठेकेदाराने अधिकाऱ्यांनी संगनमतानं हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केला आहे. तसंच आज ज्या दाभोळे आहेत ताकारे आणि भवानीनगर मुल्ला मॅडम यांची बदली ताबडतोब करण्यात यावी. ते इथं मुख्यालय आपल्या ठिकाणी राहत नाहीत असं निदर्शनास येत आहे, पण अधिकारी कोणतंही कारवाई करण्यात अपयशी ठरलेले आहेत. काल त्यांनी आम्हाला एक अहवाल दिला, त्या अहवालानुसार आम्ही अहवाल बघितल्यानंतर त्या अहवालामध्ये कोणतंही काही नाही निष्पन्न झालं. म्हणून आज अधिकाऱ्याने इकडं फिरकलेच नाहीत आणि दखलही घेतली नाही महावितरण ऑफिसनं. तरी आजचा दुसरा दिवस आहे. मी महावितरण अधिकाऱ्यांना सांगतोय आणि इथनं इशारा देतोय, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आजच्या दिवसात जर नाही तोडगा निघाला तर उद्या पाणी बंद आंदोलन केलं जाईल आणि अन्नत्याग केलं जाईल, एवढीच मी विनंती करतोय.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.